नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुरीच्या भरघोस उत्पादनासाठी तूर लागवडीचं योग्य अंतर आणि खत व्यवस्थापन या दोन विषयावर या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तूर हे कपाशीनंतर महाराष्ट्रातलं दुसरं प्रमुख पीक आहे. जवळपास 70% जे शेतकरी तर हे तुरीची पारंपरिक पद्धतीनं लागवड करत असतात आणि मग अशा पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना तुरीचं एकरी 8 ते 10 क्विंटल पर्यंतचं उत्पादन होतं. मग शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर एकरी 15 ते 18 क्विंटल पर्यंतचं तुरीचं उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला पारंपरिक पद्धतीला फाटा देऊन आधुनिक पद्धतीनं तूर या पिकाची लागवड करणं तिथं गरजेचं आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आपल्याला नेमकी कशा पद्धतीनं तुरीची लागवड करायची आहे, जमिनीनुसार आपल्याला अंतर काय घ्यायचंय आणि खत व्यवस्थापन कशा पद्धतीनं आपल्याला तिथं करणं गरजेचं आहे, याविषयी माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern या युट्यूब चॅनलवर आला असेल आणि तुम्हाला शेतीविषयक कोणतीही माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला अजिबात विसरू नका. सोबतच समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया तुरीच्या भरघोस उत्पादनासाठी तूर लागवडीचं योग्य अंतर आणि खत व्यवस्थापनासंदर्भामध्ये ही माहिती. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती जी मी तुम्हाला सांगतोय, जे अंतर मी तुम्हाला सांगतोय, तर याच्यामध्ये आपण कोणत्याही टेक्निकचा किंवा कोणत्याही पॅटर्नचा अवलंब केलेला नाही. हे आपलं स्वतःचं टेक्निक आहे आणि याच टेक्निकमध्ये आपण तूर या पिकाची दरवर्षी लागवड जी तर ती करत असतो आणि एकरी 14-15 क्विंटलचं ॲव्हरेज आपल्याला दरवर्षी तुरीचं या अंतरामध्ये तिथं मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला तूर पिकाची मुख्य पीक म्हणून जर लागवड करायची असेल आणि हलकी किंवा मध्यम जमीन असेल आणि मुख्य पीक म्हणून लागवड करायची असेल तर अंतर काय असायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला 4 फुटी बैल अवजाराच्या साहाय्याने सर्वप्रथम जे तर ते फुली काढून घ्यायची किंवा काकरं ओढून घ्यायची. म्हणजे दोन ओळीतलं जे अंतर आहे, दोन ओळीतलं अंतर हे आपल्याला आलं पाहिजे 4 फूट. तर दोन ओळीतलं अंतर 4 फूट आलं पाहिजे, म्हणजे 4 फुटी काकरं आपल्याला सर्वप्रथम मोडून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागवड करते वेळी शेतकरी मित्रांनो, प्रति 4 तासाच्या नंतर 1 तास जे तर ते सोडून द्यायचे. म्हणजे असं या ठिकाणी 4 तास लागवड केल्यानंतर 1 तास त्या ठिकाणी सोडायचे, परत 4 तासाची लागवड करायची आणि 1 तास सोडायचे, परत 4 तासाची लागवड करायची आणि हे 1 तास त्या ठिकाणी सोडून द्यायचे. आता हे 1 तास का सोडायचंय आणि याचा नेमकी काय फायदा होतो हे मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला लागवड करायची. लागवड करता वेळेस जे दोन झाडातलं अंतर आपलं येणार आहे, दोन ओळीतलं आपलं अंतर आलं हे 4 फूट. आता दोन झाडातील अंतर या ठिकाणी आपल्याला हे 1.5 ते 2 फूट आलं पाहिजे. म्हणजे याच्यावर ज्या वेळेस आपण लागवड करणार आहे तर लागवड करता वेळेस दोन झाडातलं अंतर हे आपल्याला 1.5 ते 2 फूट आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला तिथं लागवड करायची. किंवा शेतकरी मित्रांनो, हे जे तास आपण सोडले तर याच्यामध्ये तुम्ही टोकन पद्धतीने उडीद किंवा मूग या पिकाची लागवड तिथं करू शकता, किंवा नसेल करायची तर हे तास तुम्हाला त्या ठिकाणी खाली सोडायचे. आता हे तास खाली सोडण्याचा नेमकी फायदा काय शेतकरी मित्रांनो, तर याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्लॉटमध्ये हवेचं प्रॉपर व्हेंटिलेशन होतं, म्हणजे हवा खेळती राहते, त्यामुळे फुलांची जी गळ आहे तर ती कमी होते शेतकरी मित्रांनो. आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे ज्यावेळेस आपण तुरीची फवारणी करत असतो शेतकरी मित्रांनो, तर फवारणी करते वेळेस समजा जर तुम्ही या ठिकाणी सलग पद्धतीने तुरीची लागवड केली, ही तास सोडलं नाही, 4x1 किंवा 4x1.5 अशा अंतरानं जर तुम्ही सलग पद्धती तुरीची लागवड जर केली तर मग अशा वेळेस प्लॉट दाटला जातो आणि फवारणी करते वेळेस मग प्लॉटमध्ये आपल्याला शिरता येत नाही आणि फवारणी करायला खूप मोठी अडचण येते. परिणामी आपण 2च्या ऐवजी एकच फवारणी करतो आणि उत्पादन कमी येतं शेतकरी मित्रांनो. शिवाय हवेचं व्हेंटिलेशन सुद्धा प्रॉपर पद्धतीने तिथं होत नाही, त्याच्यामुळे फुलांची गळ सुद्धा जास्त होते. मग हे तास सोडण्यामागचा तो एक फायदा आहे. आणि दुसरा फायदा म्हणजेच फवारणीचा, म्हणजे STB मशीनच्या साहाय्याने ज्यावेळेस तुम्ही तुरीची फवारणी करणार आहे तर त्यावेळेस या तास सोडण्याचा जो फायदा आहे तर तो काय आहे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणाहून फवारणी करायला सुरुवात करणार आहे तर इकडं येता वेळेस शेतकरी मित्रांनो तुम्हाला हे 2 तास त्या ठिकाणी फवारणी करता येतात, कारण STB मशीनचा जो स्प्रे तर हा जवळपास 7 ते 8 फुटापर्यंत असतो, त्याच्यामुळे वन साइड 2 तास त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करता येतात. म्हणजे इकडनं सुरुवात केली तर हे 2 तास येतात आणि जाता वेळेस आपल्याला हे 2 तास त्या ठिकाणी फवारणी करता येतात. परत रिटर्न येता वेळेस आपल्याला हे 2 तास फवारणी करता येतात आणि जाता वेळेस परत हे 2 तास त्या ठिकाणी फवारणी जे तर ते करता येतात. हा एक फवारणीचा त्या ठिकाणी सगळ्यात मोठा फायदा आहे आणि हवेचं प्रॉपर व्हेंटिलेशन होण्यासाठी याचा सुद्धा चांगला फायदा होतो. त्याच्यामुळे एकंदरीतच त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो उत्पादनामध्ये सुद्धा चांगली वाढ होते. हे झालं शेतकरी मित्रांनो तूर पिकाचं मुख्य पीक म्हणून जर तुम्हाला तुरीची लागवड करायची असेल तर हलक्या किंवा मध्यम जमिनीतील अंतर. आता तुम्हाला शेतकरी मित्रांनो तूर लागवड करत असताना त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून जर सोयाबीन किंवा उडीद मूग घ्यायचा असेल तर अंतर काय असायला पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला 3 फुटाच्या किंवा 4 फुटाच्या, 3 किंवा 4 फुटाच्या अंतरानं काकर ओढायचे 2. त्याच्यानंतर आपल्याला मध्यंतरी गॅप सोडायचा आहे 7 ते 8 फुटाचा. परत 3 किंवा 4 फुटाच्या अंतरानं 2 काकर ओढायची आहे आणि परत 7 ते 8 फुटाचा या ठिकाणी आपल्याला गॅप सोडायचा आहे. आणि 2 झाडातलं याच्यामध्ये जे अंतर आपल्याला ठेवायचंय तर हे ठेवायचंय आपल्याला 1 ते 1.5 फुटापर्यंत. आणि उरलेला जो हा 7 ते 8 फुटाचा गॅप आहे शेतकरी मित्रांनो, तर याच्यामध्ये तुम्ही सोयाबीन, मूग किंवा उडीद यासारख्या पिकाची त्या ठिकाणी पेरणी जी तर ती करू शकता. अशा पद्धतीनं जर शेतकरी मित्रांनो तुम्ही तूर या पिकाची लागवड केली तर एका एकरमध्ये साधारणतः तुम्हाला 14 ते 15 क्विंटलचं जे ॲव्हरेज आहे तर ते मिळतं. आता मुद्दा राहिला शेतकरी मित्रांनो तो म्हणजेच तुरीला खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं, म्हणजे किती खतं द्यायची आणि कोणत्या वेळेस द्यायची. तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये पहिलं खत व्यवस्थापन तुरीला जे आपल्याला करायचंय, म्हणजे पहिलं खत जे तुरीला आपल्याला द्यायचंय तर ते द्यायचंय 40 दिवसांनी. 40 दिवसांनी आपल्याला पहिलं खत द्यायचंय आणि पहिल्या खतामध्ये आपल्याला 10-26-26 किंवा 12-32-16 एकरी एक बॅग, एकरी एक बॅग, दोन्हीपैकी कोणतं एकच खत त्या ठिकाणी आपल्याला द्यायचंय 40 दिवसांनी. त्यानंतर दुसरं खत व्यवस्थापन जे करायचंय आपल्याला, म्हणजे खताचा दुसरा डोस द्यायचा आहे आपल्याला 75 ते 80 दिवसांनी. यावेळेस शेतकरी मित्रांनो आपल्याला कोणतं खत द्यायचंय तर याच्यामध्ये आपल्याला 1846 एक बॅग आणि MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश हा द्यायचा आहे एक बॅग. आपल्याला नत्राचा वापर याच्यामध्ये करायचा नाही, म्हणजे युरिया जो आहे तर युरियाचा वापर बिलकुल आपल्याला तूर पिकामध्ये तिथं करायचा नाहीये. दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही गरजेनुसार मायक्रोन्यूट्रिएंटचा त्या ठिकाणी वापर करू शकता किंवा त्याची गरज नाही. आता मी तूर लागवडीचं जे काही अंतर या ठिकाणी तुम्हाला सांगितलं शेतकरी मित्रांनो, तर हे बऱ्याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चुकीचं वाटेल, परंतु माझं तुम्हाला चॅलेंज आहे की या अंतरामध्ये तुम्ही एक वेळेस तूर पिकाची लागवड करून बघा शेतकरी मित्रांनो, त्याचा काय फायदा होतो तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी कळल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे पारंपरिक पद्धतीमध्ये तुम्हाला किती उत्पादन होतं आणि या पद्धतीत जर तुम्ही लागवड केली तर उत्पादन किती होतं, नक्कीच कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार.